विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांना महायुती सरकारने मोठे पाठबळ दिले आहे. विठ्ठल सहकारी का साखर कारखान्याच्या तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपयांच्या कर्जाची राज्य सरकारने थकहमी घेतली आहे. राज्याच्या मंत्रिमंडळ उपसमितीने या थकबाकीच्या निर्णयाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी पाटील यांना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य सहकारी बँकेचे कर्ज थकल्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत शिखर बँकेने विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर जप्तीची कारवाई केली होती. तसेच कारखान्याची तीन गोदामे सील करण्यात आली होती. त्यामुळे विठ्ठल सहकारी साखर कारखाना आर्थिकदृष्ट्या अडचणीत सापडला होता. त्यामुळे कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची साथ सोडून भारतीय जनता पक्षासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. भाजपसोबत गेल्यानंतर काही दिवसानंतर राज्य सहकारी बँकेच्या कारवाईला स्थगिती मिळाली होती. अभिजीत पाटील यांनी भाजपसोबत जाऊन माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला होता. त्या पाठिंब्याच्या स सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार राष्ट्रीय सहकारी विकास निगम अर्थात एन एन सी डी सीकडून विठ्ठल सहकारी कारखान्याला तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपयाची थकहमी अर्थात मार्जिन लोन मंजूर करण्याच्या प्रस्तावाला राज्य मंत्रिमंडळाने उपसमितीने मंजुरी दिली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या मंजुरीनंतर विठ्ठल सहकारी कारखान्याला तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचे कर्ज मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्या तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपयांतून राज्य सहकारी बँकेचे थकीत कर्जाचे हप्तेही फेडले जाऊ शकतात. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अभिजीत पाटील यांना मोठा दिलासा मिळाला आहे.